अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ग्राम केशोरी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा तालुका अर्जुनी मोरगाव जिल्हा गोंदिया यांच्या वतीनं ओबीसी जागरण अभियानाअंतर्गत ओबीसी जागर रथयात्रा काढण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळेस राज्याचे माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री राजकुमार बडोले, जिल्हा महामंत्री लायकराम भेंडारकर, त्याचबरोबर ओबीसी आघाडी जिल्हाध्यक्ष गजेंद्र फुंडे, ओबीसी आघाडी तालुका अध्यक्ष रामलाल मुंगनकर, जिल्हा परिषद माजी सभापती प्रकाश गहाणे, केशोरीचे सरपंच नंदकुमार गहाणे, उपसरपंच रामकृष्ण बनकर, माजी जिल्हा परिषद सदस्या तेजुकला गहाणे, माजी पंचायत समिती सदस्य अर्चना राऊत, ग्रामपंचायत सदस्य श्रीरामजी शेंडे, सामाजिक कार्यकर्ता हरिचंद्र उईके, राजू कावळे तसेच भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. ओबीसी जागर अभियानाला बुधवारी सतरा नोव्हेंबर रोजी सडक अर्जुनी येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून सुरुवात करण्यात आली होती. ओबीसी जागर रथाचे केशोरी या ठिकाणी आगमन झाले असून यावेळेस माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी उपस्थित नागरिकांना ओबीसी समाजाबद्दल मार्गदर्शन करत महाविकास आघाडी सरकारवरती जोरदार हल्ला चढवत शेतकऱ्यांच्या धानाला बोनस अजूनपर्यंत जाहीर करण्यात आला नाहीये. राज्यातील सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. हे सरकार भ्रष्टाचारानं बरबटलेलं असून निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना वेळेवरती अनुदान देऊ शकत नाहीये. ओबीसींचे राजकीय आरक्षण या सरकारनं घालवलंय, यामुळे हे सरकार ओबीसी विरोधी आहे. आपण संपूर्ण दिवस ओबीसी जनजागृती कार्यक्रम तालुक्यातील विविध गावात घेण्यात येणार असून ओबीसी जागर रथयात्रेद्वारे ओबीसी समाजाला जागृत करण्याचं कार्य भाजपाच्या वतीनं यावेळेस करण्यात आलंय.
तर्फे ओबीसी जागर अभियान आपल्या या केशोरी गावामध्ये आलेलं आहे. या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आमचे भारतीय जनता पक्षाचे ओबीसी आघाडीचे अध्यक्ष माझे लहान भाऊ गजेंद्र फुंडेजी, या ठिकाणी प्रामुख्यानं उपस्थित भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे महामंत्री लायकरामजी भेंडारकर, आदरणीय जीवनभाऊ लंजेजी, आदरणीय रघुनाथ पाटील लांजेवार या गावचे प्रथम नागरिक नग नंदकुमार गहाणेजी, आमचे या भागातले लोकप्रिय माजी सभापती प्रकाश बापू गहाणे, आमच्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या गहाणेताई, दुसऱ्या पंचायत समिती सदस्या राऊतताई या ठिकाणी प्रामुख्यानं उपस्थित, आमचे सगळे प्रमुख आमचे भारतीय जनता पक्षाचे ओबीसीचे गिरीश बागडेजी आणि उपस्थित सगळे बंधू आणि भगिनींनो, ओबीसीचा जागर अभियान हा कशासाठी आहे हा समजला पाहिजे म्हणून या ठिकाणी मी उभा आहे. खरं म्हणजे ओबीसी म्हणजे काय हा इथपासून कदाचित सुरुवात जर करता आली ती ओबीसी म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास, म्हणजे इतर मागास वर्ग. भारतीय संविधानामध्ये ओबीसी हा शब्द आला. आता ओबीसी हा शब्द कुठून आला याचा जर विचार केला, याचा विचार जर पुढे गेलं तर आपल्याला माहीत आहे शूद्र या देशामध्ये चार वर्ण, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. हा शेवटचा जो वर्ण आहे शूद्र, महात्मा ज्योतिबा फुल्यांनी या शूद्रांनाच जे शूद्र म्हटलं आहे, शूद्रामध्ये दोन वर्ग आले, एक अतिशूद्र जो अनुसूचित जाती मध्ये पोडतो, आदिवासी हा वेगळा विषय राहिला, आणि ओबीसी हा शूद्र. म्हणजे महात्मा फुल्यांनी सांगितलेल्या म्हणीप्रमाणे हा शूद्र जो आहे या देशातला जुन्या काळातला राज्यकर्ता हा ओबीसी. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय घटनेच्या कलम तीनशे चाळीस अन्वये इतर मागास वर्ग समाजात या सगळ्या शूद्रांची एकत्रित केलं ना हा ओबीसी वर्ग झाला. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा कलम तीनशे चाळीस ओबीसी साठी, तीनशे एक्केचाळीस अनुसूचित जातीसाठी, तीनशे बेचाळीस अनुसूचित जमातीसाठी आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक आरक्षण देण्याचं काम भारतीय घटनेच्या माध्यमातून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये या देशामध्ये संविधान लागू झालं. तीनशे चाळीस कलम लिहिताना परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांनी हे म्हटलं की हे कलम लिहिताना त्याच्यामध्ये त्यांनी तरतूद ही केली की या सगळ्या ओबीसी
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.